गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग uh oh... प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग उखळात खूपसले तोंड प्रिये मुसळाचा तुंबळ रट्टाग उखळात खूपसले तोंड प्रिये मुसळाचा तुंबळ रट्टाग तुला परी कोमल ग मी झुडप प्रिये तुला जाळू परी कोमल ग मी झुंजुरडाचे प्रिये तू तु तुळशी वाणी सत्वशील मी <laughs> तुळशी तु तु वाणी सत्वशील मी बोंड ये ताळ प्रिये तू विडा रंगीला ताराचा मी रसवंती चाचो चोथाग प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग उखळात खुपसले तोंड प्रिये मुसळाचा तुंबळ रट्टा ग तू पखवाजाचा भक्तीनाद मी कडकड घाई हलगीची तू पखवाजाचा भक्तीनाद मी कडकड घाई हलगीची तू विनाहरी च्या हाताची मी तुंतुन तार तुंतुन्याची तू विना हरी च्या हाताची मी तुंतुन तार तुंतुन्याची तू आषाढ वारी अभंग ग तू आषाढ वारी मी परमिट रुम चाग प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग उखळात खुपसले तोंड प्रिये मुसळाचा तुंबळ रट्टाग तू सूप चाय निज चटकदार तू सूप चाय निज चटकदार मी झडपीची सुगडी खिचडी तू सूप चाय नी जसटकदार मी झडपीची सुगडी खिचडी तू बटर नान तंदूर गरम मी हॅब्रिड भाकर धांदाडी तू बटर नान तंदूर गरम मी हैब्रिड भाकर धांदाडी तू पनीर कोपता काजू करी मी हिरव्या मिरची चाठे चाग प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग तू काळी नागिन सळसळती तू काळी नागिन सळसळती मी चाल प्रिय तू काळी नागिन सळसळती मी म्हणडोळाची चाल प्रिय एसी गाडीने फिरशी तू मी टमटमने तम बेहाल प्रिय एसी गाडीने फिरशी तू मी टमटमने बेहाल प्रिये तू नॅशनल हायवे चौपदरी तू नॅशनल हायवे चौपदरी मी खड्डा कम जांगड जीव झाला हा ग तू मनसे चे आय प्रिये मी सावध धनुष्य प्रिये मी वेळ हातावर आलेली परिबे भानप्रिये परेव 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 ज्ञे ज्ञे परेव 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 तू तू मनसे चे आयलान प्रिये मी सावद धनुष्य भान प्रिये मी वेळ हातावर आलेली तू कमळा परिबे भान प्रिये तू सत्ताधारी माजोरी तू सत्ता माजोरी, मी हताशी लेली जनताग प्रेमाचा जांगड जीव झाला हा खलबत्ताग तू गावगडीचा उंच महल मी गाव कुसाचा पालप्रिये तू गावगडीचा उंच महल मी गाव कुसाचा पाल प्रिये तू पुरे डौलाची मी विमुक्त भटकी चाल प्रिये तू नकाशात अनुयादितही तू नकाशात अन माझा गायब पत्ताग हे माझा जांगड ग जीव झाला हा खलबत्ताग तू साधू मन की बात प्रिय साधू संत साधू संत संधी साधू काम साधू तू साधू मन की बात प्रिये मी बेकारांचा आकांत प्रिये तू विदेश वाऱ्या हॉलिडेज माझी जगण्याची भ्रांत प्रिये तू फेकू गुळ पराला तू फेकू गुळ पराला मी बी बीपीएल चा कित्ताग प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ताग तू अच्छे दिनचा भास प्रिये प्रियसीच वर्णन आहे तू अच्छे दिनचा भास प्रिये मी आत्महत्येचा फास प्रिये तू अच्छे दिनचा भास प्रिये मी आत्महत्येचा फास प्रिये मी दुबार पेरणी जीव घेणी मी दुबार पेरणी जीव घेणी तू पिक विम्याची बॉस प्रिय मी मराठवाडा दुष्काळी मी मराठवाडा दुष्काळी आणि तू सत्तेचा रट्टाग प्रेमाचा जांगड गुत्ताग जीव झाला हा खलबत्ता ग तू ब्लॅक मनी सिस बँकेतील तू ब्लॅक मनी सिस बँकेतील मी खाली तिजोरी देशाची तू ब्लॅक मनी सिस बँकेतील अटल पेन शनवाजन धन करवसुली माझ्या मासाची तू मुसोलिनी हिटलरवादी तू मुसोलिनी हिटलरवादी मी देशाचा फुटका माथाग वा खलबत्ताग आणि शेवट तू नामांतर तू नामानतर तू विषीआतर नाम मी दंगली मध्ये होतो अमर तू नामांतर तू विषयांतर मी दंगली मध्ये होतो अमर मी व्यापमची मर्डर मिस्ट्री मी व्यापमची मर्डर मिस्ट्री तू देशभक्तीचे अवडंबर मी व्यापमची मर्डर मिस्ट्री तू देशभक्तीचे अवडंबर मी पान सरे मी दाभोळकर मी पान सरे मी दाभोळकर तू स्वातंत्र्याचा बोभा टाग प्रेमाचा जांगड गुत्ता गज झाला हा खलबत्ता सी चोवीस तास रहा एक पाऊल पुढे